नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सहा मे वार मंगळवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे वीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. राहता आवक पन्नास, किमान दर साठ, कमाल दर दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक एकवीसशे सत्तर, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे छत्तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक चारशे ऐंशी, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. कराड आवक एकशे पाच, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पनवेल आवक चारशे नव्वद, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.